तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये अमरीश पुरीचा आवाज काढणार आहे. तर मी अमरीश पुरीचा आवाज काढून मराठीत अमरीश पुरी शाखाबद्दल काय म्हणतोय बघा. तुम्ही या व्हिडिओमध्ये तुमचं लय मनोरंजन होणार आहे आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये खूप हसता, माझी अशी अपेक्षा आहे. कारण अमरीश पुरी मराठीत शाखाबद्दल काय म्हणतोय बघा. तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय काय जाऊ नका. तर ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुमचं खूप म्हणजे खूप मनोरंजन होणार आहे. तर बघा अमरीश पुरी मराठीत शाखाबद्दल काय म्हणतोय.
ओए भाई, ओए भाई लाले, आमचा शाखा लई विमल खातो. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमच्या शाखाला विमल खायचा लई बेकार नाद आहे. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमचा शाखा एकटाच विमल खातो. ओए भाई, मला एक पुडी सुद्धा देत नाही. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमच्या शाखानी एक सुद्धा रस्ता चांगला ठेवला नाही. सगळं रस्तं त्यांनी विमल खाऊ खाऊ थुकून थुकून सगळं लाल जरीत केल्यात. ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमचा शाखा फक्त विमलच खात नाही, दारू सुद्धा पितो. ओए भाई, आमच्या शाखाला देशी दारू लागती. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, शाखानी मला सुद्धा विमल खायचा नाद लावलाय. ओए भाई, मी पहिला सुपारी सुद्धा खात नव्हतो. ओए भाई, पण या शाखानी मला सगळा नाद लावलाय. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमच्या शाखाचं विमल खाऊ खाऊ दात पार सडून गेल्यात. ओए भाई, ओए भाई, ओए भाई लाले, आमचा शाखा पहिला चांगला होता, पण आमच्या शाखाला सपनानी धोका दिल्यामुळं विमल खायला लागला. ओए भाई, नाही तर पोरग पहिलं चांगलं होतं. ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमचा शाखा हगाय जातानी सुद्धा विमलच घेऊन जातो. ओए भाई लाले, आमच्या शाखाला विमल खायचा लय बेकार नाद आहे. ओए भाई, ओए भाई लाले, ओए भाई, ओए भाई लाले, आमच्या शाखाला सपनानी धोका दिल्यानंतर आमचा शाखा विमल खायला लागला. ओए भाई, कारण सपना पहिली विमल खायची, त्यामुळं आमच्या शाखाला विमल खायचा नाद लागला. ओए भाई, ओए भाई लाले.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के लय हसला असता, कारण अमरीश पुरी मराठीत शाखाबद्दल असं विमलबद्दल बोलतोय तर ती लय हसण्यासारखं आहे. तर तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यात जास्त तुम्ही कशावर हसलात? तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काय जाऊ नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढला व्हिडिओ अमरीश पुरीच्या आवाजामध्ये कोणता पाहिजे आहे, ते मी त्याच्यावर शंभर टक्के एक व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.